शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही एप्रिल आणि मे महिन्यामध्ये टोमॅटो पिकाची जर लागवड करत असाल तर तुम्ही हा व्हिडिओ अवश्य बघावा, कारण की सध्या टोमॅटो पिकाची भरपूर लागवड चालू आहे. सध्या शेतकऱ्यांना काय वाटत आहेत की सध्या टोमॅटो पिकाचे बाजार पडलेले आहेत आणि भविष्यामध्ये टोमॅटो पिकाला चांगली येथे संधी उपलब्ध होणार आहेत. परंतु सर्व शेतकऱ्यांनी जर असा विचार केला तर तुम्हाला निश्चितच जास्त लागवडी तिथे बघायला मिळतील. परिणामी पुन्हा जी सध्याची अवस्था आहे 50 रुपये 100 रुपये जी कॅरेट आहे सध्याचा बाजारभाव, तर हीच परिस्थिती तुम्हाला पुढेही बघायला मिळेल. आणि या टेम्परेचरमध्ये तुम्हाला प्लॉट डेव्हलप करण्यासुद्धा भरपूर अशा समस्यांना सामोरे जावं लागणार आहे. त्यामुळे शेतकरी काय म्हणतात, त्याचा प्लॉट टेम्परेचरमध्ये येणार नाही तर आपण सक्सेस करू. तर शेतकरी मित्रांनो, त्याचा जर टोमॅटो प्लॉट टेम्परेचरमध्ये जर सक्सेस झाला नाही तर तुमचा कसा सक्सेस होईल? त्यामुळे टोमॅटो पीक जर लागवड करत असाल तर तुम्ही त्यापेक्षा इतर पिकांकडे वळले पाहिजे, कारण की सध्या टोमॅटोचे बाजार खूप खालावलेले आहेत आणि भविष्यातही कुठलीही आशा आपल्याला टोमॅटो पिकातून नाही. त्यामुळे तुम्ही सध्या जर लागवड करायची असेल तुम्हाला तर तुम्ही गवार या पिकाची लागवड करू शकता. गवार या पिकाला झिरो बजेट शेती म्हटले जाते, कारण की हवेतील नायट्रोजन फिक्सेशन करून गवार पीक वाढत असते. त्यामुळे गवार पिकाला जास्त मेहनत घेण्याची आवश्यकता नाही. त्याचबरोबर गवार पिकावर जास्त कीड रोगांचा सुद्धा प्रादुर्भाव होत नाही. त्यानंतर दुसरं जे पीक आहे ते भेंडी पीक. तर तुम्ही भेंडी पीकसुद्धा लावू शकता, कारण की भेंडी पीकसुद्धा सोपे पीक आहेत आणि तोडायला सुद्धा सोपे जाते. त्यामुळे तुम्ही ती एक पीक लावू शकतात. त्यानंतर तुम्ही वेलवर्गीय पिकाची लागवड करू शकतात. वेलवर्गीय पिकाची जी लागवड जर केली तर वेलवर्गीय पिकांना 12ही महिने बाजारभाव मिळत असतो. त्यामुळे तुम्ही या पिकांकडे वळू शकता. परंतु टोमॅटो जर लावत असाल तर विचारपूर्वक लावा, कारण की टोमॅटो पिकाची म्हणावी तशी परिस्थिती सध्या तरी आपल्याला दिसत नाहीत. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की फॉलो करा. व्हिडिओ आवडला असेल तर पुन्हा एकदा लाईक करा. धन्यवाद.